ही आपली कोक्याची भाजी. उद्याचा सोमवार, त्यानिमित्तानं आपण काढतोय कोक्याची भाजी. रानमेवा म्हणतात यालाच. पाहू शकता, काही भागामध्ये याला पोकळा म्हणतात, काही भागात कोक्या म्हणतात. आणि ही भाजी आपली सुनील बाय. दोन बारा भाजी आपली. एक बारा आज अर्ध मोठं मोठं उपटून घेऊ आणि एक बारा पुढच्या सोम रविवारी कामात येईल आपल्याला. चिखलाची भाजी आहे, त्यामुळे धुवून चुवून घरी जाऊन जुड्या बांधू, पण इथंच धुवून चुवून ठेवावं लागते. हम्म. या ठिकाणी या पद्धतीने या पद्धतीने आपली कोक्याची भाजी पाहू शकता. गावरान मेवा आहे आपलं. एक कोक्याच्या भाजीचं दोन छोटे बारे आहेत.